नमस्कार. बारा जुलै दोन हजार पंचवीस India's Top News मध्ये आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. गौतम अडाणी वैद्यकीय क्षेत्रात एंट्री. राज्यात तीस जिल्ह्यात विमानसेवेचा विस्तार करणार मुख्यमंत्री. नांदेड जिल्ह्यात केंद्रीय राखीव दलाच्या एकशे अठ्ठेचाळीस जवानांचा दीक्षांत समारंभ संपन्न. छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले आता युनेस्कोच्या यादीत. इंग्लंड सर्व बाद तीनशे सत्याऐंशी धावा, भारत एकशे पंचेचाळीस ऑब्लिक तीन. अशाच महत्त्वपूर्ण आणि ठळक घडामोडी आणि महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा हां, आणि बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे प्रत्येक अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल.